Chatrapati Shivaji Maharaj नुसतं नाव उच्चारलं तरी देखील नसानसातून चैतन्याचा संचार होतो. शिवाजी महाराजांनी मराठी माणसाची अस्मिता जागृत केली. आदिलशाही, निजामशाही, मुघल सगळ्यांशी कणखर लढा देत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराज म्हणजे अवघ्या महाराष्ट्राची शक्ती. याच शक्तीच्या जोरावर गेली अनेक वर्ष महाराष्ट्र खंबीरपणे आपलं कर्तृत्व गाजवतो आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या भारताला ललांभूत असं शिवरायांचं चरित्र. शिवरायांची मूर्तीही मेलेल्या जीवात प्राण फुंकते असं म्हटलं जातं. तशीच प्रेरणा आपल्या देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांच्या हृदयात यावी, देशरक्षण करताना त्यांनाही नवी चेतना मिळावी, यासाठी आम्ही पुणेकर या संस्थेच्या शिवभक्तांनी महाराजांचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा कुपवाडा येथे स्थापन करण्याची विनंती महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांना केली. माननीय नामदार सुधीर मुनगंटीवारांनी पुढाकार घेऊन स्वतः मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार Devendra Fadnavis, माननीय नामदार Ajit Pawar यांच्यापुढे ही योजना ठेवली. त्यांनीही अतिशय सकारात्मकपणे यासाठी केवळ पाठिंबाच दिला नाही तर सहकार्यही केलं. महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा तयार करण्यात आला. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नामदार Sudhir Mungantiwar यांनी जातीने लक्ष घातलं. महाराष्ट्रात घडलेला हा शिवरायांचा पुतळा महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटर दूर असलेल्या भारत पाक सीमेवरील कुपवाड्यासाठी प्रस्थान करण्यापूर्वी महाराष्ट्राच्या राजभवनात त्याचं विधिवत पूजनाचा कार्यक्रम आखण्यात आला. महाराष्ट्राचे आदरणीय राज्यपाल माननीय नामदार rameshbais यांनी शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं पूजन केलं. याप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्य, वने व मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यासह आम्ही पुणेकर संस्थेचे विश्वस्त सरदार अभयसिंह राजे शिरोळे आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय राज्यपाल rameshbais यांनी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची थोरवी आपल्या भाषणातून सांगितली.
देश के आराध्य दैवत हिंदवी स्वराज के संस्थापक Chatrapati Shivaji Maharaj की प्रतिमा को जम्मू कश्मीर के कुपवाड़ा में भेजने के पहले rajbhavan में विदाई समारोह आयोजित करने के लिए मैं माननीय संस्कृति मंत्री श्री Sudhir Mungantiwar जी को और आम्ही पुणेकर फाउंडेशन के ट्रस्टियों का हृदयपूर्वक धन्यवाद देता हूं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी कुपवाड्याला महाराजांचं होणारं स्मारक आणि अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण याबद्दल राज्य सरकारची भूमिका विशद केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपल्या मनामध्ये आणि शरीरामध्ये एक आगळी वेगळी ऊर्जा निर्माण होते. जम्मू काश्मीरमध्ये भारत पाक सीमेजवळ असलेला कुपवाडा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम सुरू आहे. मला दाखवलं, ते आणखी आपल्याला वाढवावं लागेल, त्यासाठी काही कमी पडणार नाही. यासाठी सुधीर भाऊ आणि मी आपल्या सोबत आहे.
तर राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री Sudhir Mungantiwar यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी सर्वप्रथम एक शिवभक्त म्हणून आम्ही पुणेकर या संस्थेचं अभिनंदन करेन, कौतुक करेन की ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तिथून 2262 किलोमीटरचा प्रवास करत पाकिस्तानच्या सीमेवर, पाकिस्तानमध्ये एखादा भारताकडे वक्रदृष्टीने बघण्याचा मनात विचारही करत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार संदेश देईल की दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू महाराष्ट्राच्या वीरभूमीतून जाईल आणि या देशामध्ये एक निश्चितपणे ऊर्जा निर्माण करण्याचं काम करेल.
यानंतर मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची पूजा केली आणि वाजत गाजत या स्वराज्य रथाला, ज्यावर छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा होता, त्या रथाला भगवी झेंडी दाखवून कुपवाड्याकडे मार्गस्थ केलं. मार्गात जागोजागी या अश्वारूढ पुतळ्याचं भव्य स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्रातून महाराजांचा केवळ पुतळा नाही तर सामर्थ्याचं हे प्रतीक कुपवाडामध्ये स्थापित केलं जाणार आहे. महाराजांचा हा पुतळा सदैव देव, देश आणि धर्म यांच्या संरक्षणाप्रती आपल्या जबाबदारीची जाणीव देईल आणि त्याबरोबरच त्यासाठी आवश्यक सामर्थ्य आणि चैतन्य आपल्या मनगटात बहाल करेल. महाराजांना, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला त्रिवार मुजरा.